परी, काय करायला लागली अगं?
पाणी प्यायला लागले.
पाणी प्यायला लागली?
हा.
आणि तोंड बिंड या अवतार काय केलाय असला?
अगं मम्मा, तोंड धुतलंय की.
तोंड धुतलंय होय?
हा.
असला अवतार?
ते घागरीत तोंड धुतलंय.
घागरीत तोंड धुतलंय होय? लय कटाळा आला गे परे, काम करून करून सकाळ धरणं. लय म्हणजे लय वैताग आलाय बघ.
अगं मम्मी, तुला काम करायचं कंटाळा येतो तर पप्पाला दुसरे लग्न करायची परमिशन दी.
हा, म्हणजे येऊ दे ती बाया बी. आधीच माझा लाड कमी करत्यात, म्हणजे त्यातला बी निमा हिस्सा तिला. मग तर माझं जगणं मुश्किल होईन बाई. ग बस. बरं ऐक की बरे, मला चहा लय पिऊ वाटायला लागलाय आणि घरातली साखर बी संपली सकाळीच. पप्पाला सांगितली होती हाणायला, पण पप्पा आता कवा यायचं आणि कवा नाही काय माहिती.
कामाला गेलेत का?
हा, मग एक काम कर की, ती शेजारची आजी नाही का?
अगं मागची म्हण.
बरं बाई, मागच्या आजी कडून आण, पण त्याच्या आधी आहे ना, ही ड्रेस घाण झाला ना, ही बदलते तुझा, मस्तपैकी आवरते आणि मग जा.
मी तो भाकरी तोंड धुती.
होय? बर, घागरीत मुंडकं कसं बसलं तुझं?
अगं मी हाताने तोंड धुती म्हणते.
होय, बर धर ही वाटी, चल घरात कपडे बदल आणि पुन्हा साखर आण.
अगं आजे, मम्मीनं साखर मागितली.
अगं परी, साखर नाही ग, साखर संपली आहे.
अगं आजे, थोडी दे की साखर, लय चहा पिऊ वाटायला लागलाय.
अगं परी बाळा, साखर सगळी संपली ग, तुला कुठली द्यायची ग?
अगं आजे, लय तलब झाली चहा प्यायची. बघ की अगं, थोडी साखर असत.
आजे, चहात एक चमचा टाकू का दोन चमचा टाकू साखर?
का ग आजे, इतकी मोठी साखर असून दे नाही?
टाक तुझ्या मनाने काय टाकायची ती.
बर. आजे, मोठ्या डब्यातली टाकू का बारक्या डब्यातली टाकू साखर?
दोन दोन डबे साखर हाय तरी द्याय नाही.
मोठ्या डब्यातली टाक.
का ग आजे, साखर असून देत नाही काय? दे चल चहा पुरती.
दिदे, आण साखर. ही काय साखर दिल्याशिवाय हलायची नाही बघ, दे तिला साखर. परी, येऊ का चहा प्यायला तुझ्यात?
अगं आजे, आम्हाला पुरायचं नाही चहा. एवढी एवढीची साखर दिली, वरून म्हणजे चहा प्यायला येऊ का? जाते.
दिदे, इकडे येतो. तुला किती वेळा सांगितलं ग, परी हालत नाहीत ना, साखर नाही म्हणून. तिच्या देखत म्हणते की साखर बारक्या डब्यातली घेऊ का मोठ्या डब्यातली घेऊ? मी नाही नाही म्हणते आणि तू काय आहे म्हणते का? हा, अजिबात परी देखत काय बोलत जाऊ नको, ती हालत नाहीत ना. जा अभ्यास कर जा.